श्री स्वामी समर्थ. बाळा, काही लोक सुंदर जागा शोधतात तर काही लोक जागा सुंदर करतात ज्या ठिकाणी ते उपस्थित असतात. तुम्हाला अशा जागा सुंदर करण्यामध्ये बदलायचं आहे की तुम्हाला स्वतः सुंदर बनायचं आहे, हे सर्वस्वी तुझ्यावर अवलंबून आहे. तुमच्या आयुष्यातली आव्हानं तुम्हाला अपयशाकडे घेऊन जात नसतात, ते तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्ही कोणता मार्ग निवडता. जर तुम्ही ठरवला तर तुम्ही कोणत्याही गोष्टी शक्य करू शकता. फक्त एक प्रयत्न तुझ्या हातून घडायला हवा. तू बलवान आहेस, निर्भय आहेस, त्यामुळं स्वतःवरती विश्वास ठेव आणि समर्थांवरती विश्वास ठेवून तुमच्याकडे जे योग्य लोक असतील त्यांची साथ तुम्हाला मिळणारच आहे आणि चांगले मार्ग ते तुम्हाला दाखवतीलच. पण जे तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवतील त्यांचा हात तुम्ही धरायचा नाही आहे. तेव्हा तुम्हाला काहीही अशक्य नाही आहे, सर्व शक्य आहे. ते तुम्हाला तुम्ही कोण आहात हे शोधण्यात तुम्हाला नेहमीच मदत करतील. जसे स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत, त्याच पद्धतीनं ती व्यक्ती देखील तुला नेहमी सोबत करेल. तुम्ही किती दूर आला आहात हे तुम्ही कधीही विसरू नका. ज्या मार्गावरती तुम्ही आजपर्यंत होता, ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही आजपर्यंत इथंपर्यंत पोहोचला आहात, ती वेळ, ती परिस्थिती, तो काळ तुम्ही कधीही विसरून चालणार नाही. मागच्या दिवसामध्ये तुमचे जे काही परिस्थिती होती आणि आजच्या दिवसामध्ये तुमची जी वेळ आहे त्या वेळेनुसार तुम्ही लक्षात ठेवून सगळ्या गोष्टी केला तर तुम्हाला पुढचा मार्ग नक्कीच सोपा होणार आहे. आपण हे करू शकत नाही असं जर तुम्हाला वाटत असताना देखील आपण सर्व दिवस पुढे ढकलला आहे. आपला मागचा काळ कसा होता आणि आपण आपल्या कष्टाने आजचा दिवस कसा आणला आहे. कोणत्याही गोष्टी कितीही कठीण वाटत असल्या तरी तुम्ही सकाळी अंथरुणातून उठलात की प्रत्येक वेळी तुम्हाला हार मानायची नाही आहे हे नेहमी तुमच्या लक्षात असायला हवं. कारण प्रत्येक वेळी तुम्हाला हार मानायची असती तर तुम्ही आज इथंपर्यंत पोहोचला नसता. आणखी एक दिवस गेला म्हणून तुम्ही वाटेमध्ये मार्ग थांबवू शकत नाही. त्यामुळं तुम्ही किती सामर्थ्य आहात आणि किती सामर्थ्यशील आहात आणि तुम्ही स्वतःमध्ये किती विकसित केलेलं आहात हे तुम्ही कधी विसरू नका. तुमचे समर्थ देव तुम्हाला 12 तासांपासून हा संदेश पाठवण्याचा प्रयत्न करत आहात. देवाला तुम्हाला काही अमूल्य संदेश द्यायचे आहे जे तुमच्यासाठी खास आहेत आणि तुमच्या भल्यासाठी आहेत. तुमच्याकडे देवासाठी 5 मिनिटे आहेत का? देव तुम्हाला काही अनपेक्षित चमत्कार आणि आशीर्वाद देत आहेत.
जर तुम्हाला देवावरती विश्वास असेल तर हो स्वामी मला वेळ आहे असं सांगायला विसरू नका. स्वीकार करून घेण्यासाठी तुम्हाला हा संदेश शेवटपर्यंत ऐकणं गरजेचं आहे. जर तुम्ही हा संदेश अयशस्वी झालात ऐकण्यात, जर तुम्ही तुमच्यासाठी असलेले मौल्यवान आशीर्वाद गमावू शकता. त्यामुळं स्वामी तर तुम्हाला नेहमी आशीर्वाद देणारच आहेत. कोणतंही बाळ स्वामींच्या आशीर्वादापासून वंचित राहणार नाही. त्यामुळं बाळा, देव महान आहे, तुझे स्वामी महान आहेत हे नेहमी तुला माहीत आहे. देवाची इच्छा आहे, मला आशा आहे की तुम्ही इतरांसोबत या गोष्टी नक्कीच सांगाल. देव दररोज तुमचा विचार करतो. प्रत्येक तासाला देव तुमचा शोध घेतो की प्रत्येक मिनिटाला देव तुमची काळजी घेतो. पावलं पावली अनेक संकटं तुमची वाट बघत आहेत. पण समजा तुमची वाटच सामान्य असेल तर संकटे पण काही फार मोठे नसणार आहेत. त्यामुळं ध्येय मोठं असेल तर कितीही अडचणी पार करून, संकट पार करून तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत, निश्चित स्थानापर्यंत तुम्ही पोहोचणारच आहात. हा विश्वास स्वामींना आहे. विचार करा तुमचा, इतरांचा आणि विश्वशांतीचा. पण आठवण ठेवा की तुम्हाला सर्वात योग्य कार्य करूनच या जगाचा निरोप घ्यायचा आहे, ना की तुम्ही सगळ्यांच्या नजरेत वाईट बनून निरोप घेणार आहात. यामध्ये सर्वच लोक यशस्वी होतील असा हा मार्ग सहज सोपा नाहीये. शिखरावरती पोहोचवणार आहे ते सर्वोच्च असं शिखर. पण ध्यानात ठेवा की तुम्ही यशस्वी होण्यासाठी इतरांसाठी कोणते शब्द वापरलेत आणि कसे वागला आहात, ज्याने तुमचा दुरुपयोग होणार नाही आणि तुम्हाला वाईटही ठरवलं जाणार नाही. त्यामुळं नेहमीच योग्य वेळ आणि योग्य ठिकाणी तुम्ही तुमच्या बुद्धीचा वापर करून संयमी ठेवून कार्य करायचं आहे, जेणेकरून आयुष्यामध्ये तुम्हाला नेहमी चांगलेच फळ मिळत राहील, जे तुमच्यासाठी हितकारक आहे. ज्या गोष्टी तुम्ही ठरवलेल्या असतात त्या तुमच्या योग्यतेच्या असतात. योग्यता तुम्ही ठरवलेली नसते तर ते स्वामींनी आधीच निश्चित केलेले असते. तुम्हाला फक्त तपासून बघायचं आहे की तुमचा स्वभाव काय आहे, तुमचं कर्तृत्व काय आहे किंवा तुम्ही इतरांबद्दल कसा विचार करता. आज जरी तुमच्या मागे धावणारे पुष्कळ लोक असतील, पण पुढे जाऊन ते देखील तुमची साथ नक्कीच सोडतील. पण जर तुम्ही धनवान, प्रसिद्ध असाल तर झुंडीचं काय, सारेच लोक तुमच्या मागे धावत येतील. सरते शेवटी तुम्हालाच बनवायचं आहे स्वतःचं आयुष्य. मग सगळे तुमची साथ सोडून जातील, तुम्हाला असं वागायचं आहे की सगळे तुमच्या बरोबर चालतील किंवा तुमच्या मागे येतील, अशा पद्धतीने तुम्हाला जायचं आहे. हा मार्ग सर्वस्वी तुम्हाला निवडायचा आहे. वेळ पडला तरी इतरांची मदत घ्या, पण मदत मागायला लाजू नका. कोणतंही काम मोठं किंवा लहान नसतं आणि मदत घेतली किंवा मदत केली तर त्यातही देखील कमीपणा नसतो. म्हणून इतरांवर विसंबून राहणं कधीच योग्य नाही. शेवटी तुझी यशाचा मार्ग नेहमी तुलाच निवडायचा आहे आणि त्यावरती तुलाच चालायचं आहे.
कारण बाळा, पायात काटा टोचला तर तो त्याचा त्रास आपल्यालाच होणार असतो आणि ध्येयापर्यंत निश्चित तुम्हीच पोहोचणार असता. त्यामुळं हे नेहमीच ओळखून त्या मार्गावरती चालायचं आहे. तुमच्या मनातली भीती कधीच तुम्हाला तुमचे कार्य, यश, मन वळवणारे ध्येयाकडे कधीच नेणार नाही. तुम्ही नकारार्थी बनवत असताना या ध्यानामध्ये वर्चस्व नेहमीच त्याचं राहतं. त्यामुळं शांत चित्त ठेवून तुम्हाला प्रथम काय खरं आहे किंवा कोणत्या मार्गावरती जायचं आहे आणि जे योग्य आहे त्याकडे तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. कर्मठ, कठोर कार्यतत्परता या गोष्टी आत्मसात करायचा आहे, तरच यश नेहमी तुमच्या पाठीशी असेल. सगळेच जण इतरप्रमाणे वागतील तर सर्वच तुम्हाला कमी लेखतील. फक्त ध्यानात ठेवा की तुम्ही कधी कमी नाही किंवा तुम्ही इतरांशी कधी स्वतःला तुलना करणार नाही. तुम्हीही इतरांपेक्षा सर्वस्वी वेगळे आहात. तुला सर्वजण हिनवतील तरी देखील तुम्ही याद राखा, ज्यांच्यात काहीतरी वेगळेपणा आहे तेच तुझ्यात आहे. जे इतरांकडे नाहीये ते लोक तुम्हाला हिनवतच राहतील. मग जगाला विस्मित करणारं कर्तृत्व अंगात तुम्ही निर्माण करायचं आहे. रोज सकाळी सूर्याच्या नवीन किरणाबरोबर तुमच्याही शरीरामध्ये नवीन शक्ती संचार करून घ्यायचे. सोनेरी किरणांचा वर्षाव बेधुंदपणे तुमच्याकडे वाहत येईल. मग मी लहान आहे, माझ्याने होत नाही असं कधीच म्हणू नकोस, कारण वयाने नाही तर कर्तृत्वाने मोठा हो, जे नेहमीच तुला समर्थांनी सांगितलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला जगायचंय जिथून तुम्हाला मान मिळेल, जिथे तुम्हाला मत ठेवण्याची मुभा मिळेल. मनात नेहमी सकारात्मक विचार ठेव, तेव्हा कुठे तू या जगात स्वाभिमानाने जगू शकणार आहेस.